त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते थे होता थे होता थे होता थे होता कहतरी ते होत ते होत काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा जणांसाठी कुंभला गेलो होतो म्हटलं गदळ करता बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीस ना हे आमच्या बाळा नांदग इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हटलं अडं म्हटलं मी नाही पिणार अहो मला सांगा आता तो सोशल मीडिया पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बिया घासतायत ह आणि बाळागावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन ना आंघोळ करत आहेत मला माहिती मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केले ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काय की केले एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे